शुभविवाह मालिकेच्या आजच्या भागामध्ये अथर्व आकाशला विनवणी करत असतो आणि म्हणतो की प्लीज माझं आकाश ऐकून घे, मी खरं खरं सांगतोय. अरे ते पेपर्स आणि सगळं काम मी प्रॉपर केलं होतं, ते कसं चुकीचं झालं मला माहीत नाही. त्याच वेळेला मग आता तो इतकं पोटतिडकीने म्हणत असताना आकाश म्हणतो की मग हे कसं काय चुकलं? तेव्हा भूमी म्हणते की हे बघ आकाश, तो इतकं सांगतोय तर तो खरंच सांगत असेल ना, त्याच्या चेहऱ्यावरून सांगतोय की तो काही खोटं बोलत नाही आहे, त्याने सगळं काम व्यवस्थितच केलं होतं. त्याच वेळेला मग आता भूमी म्हणते की आपण त्याच्यावर विश्वास ठेवूया ना. तेव्हा आकाश आता सांगायला लागतो की मग आपण त्याचा चेहरा दाखवायचा आहे का तिकडे PPTमध्ये आणि सगळं दाखवून असं दाखवायचं आहे का की ह्याने काम व्यवस्थित केलं आहे ते. त्याच वेळेला भूमी म्हणते की नाही आकाश, माझं असं काही म्हणणं नाही आहे, पण आपल्याला एकदा पडताळणी तरी करायला हवी ना की तो काय म्हणतोय ते. मानसी पण त्याच्याकडे बघत असते. त्याच वेळेला भूमी म्हणते की मला तरी वाटतंय की नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, त्याचा चेहरा सांगतोय की त्याने सगळं काम व्यवस्थित केलं होतं पण काहीतरी प्रॉब्लेम आहे. तेव्हा मुद्दामच आता अभिजितला मजा वाटत असते कारण अथर्वला ओरडा मिळत असतो. भूमी म्हणते की आकाश, माझं असं म्हणणं अजिबातच नाही आहे की तू त्याच्यावर विश्वास ठेव किंवा काही, पण मला इतकंच कळतंय की तो काहीतरी खोटं बोलत नाही आहे. त्यानंतर मग आता अभिजित येतो आणि म्हणतो की आकाश हे बघ, हे माझ्याजवळ जरा पेपरमध्ये नाही पण माझ्या मोबाईलमध्ये काम केलेलं आहे, तर हे योग्य आहे का यासाठी? तेव्हा आता लगेच अभिजितला तो म्हणतो की हो हे काम बरोबर आहे, एक काम कर, याचं प्रिंटआउट काढ आणि कदमांना लागोलाग देऊन टाक, कारण कसं आहे पुन्हा काम खोळंबायला नको आणि अथर्वने जी काही चूक केली ती देण्याच्या कामाच्या लायकीची नाही. एक काम कर, याचे प्रिंटआउट्स काढ आणि लवकरात लवकर दे. आणि हो अभिजित, आज तुझ्यामुळे आपलं हे सगळं काम वाचलं, नाहीतर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. खरंच अप्रिशिएटेड असं म्हणून तो आता अभिजितचं कौतुक करू लागतो. आणि नंतर पौर्णिमाला या सगळ्याची खूपच मजा वाटू लागते. पौर्णिमा म्हणते की वा, पहिला तर डाव एकदम माझ्या पथ्यावरच पडला, माझी सासू इथे नाही ते खरंच खूप चांगलं झालं, आज भरपूर चांगल्या चांगल्या गोष्टी घडल्या. खरं तर पहिली गोष्ट की आकाश हा अथर्वला ओरडला, भूमी आणि आकाशचं बिनसलं, नंतर अभिजितचं चांगलं काहीतरी त्याच्या मनात गुडविल निर्माण झालं. त्यानंतर मग इथे सगळ्यांमध्ये भांडणं लागली. खरंच सासू नाही किती पथ्यावर पडला आज माझ्या. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे अथर्व हा टेन्शनमध्ये बसलेला असतो. तो म्हणत असतो की हे सगळं काय घडतंय माझ्यासोबत. तितक्यात तिथे भूमी येते. भूमी म्हणते की अथर्व, मला माहीत आहे तू काही खोटं बोलला नाहीस किंवा तुझ्या मनामध्ये काहीही खोट नव्हती, तू मुद्दाम हे काही केलेलं नाहीस, पण लक्षात ठेव की आपलं नातं आहे ना हे खूप चांगलं आहे आणि या सगळ्या चुकीमुळे त्या नात्यावर काहीही परिणाम होऊ द्यायचा नाही. त्याच वेळेला आता लगेच पुढे तो म्हणतो की तसं नाही भूमिताई, मी खरंच सांगतोय, मी काहीच केलेलं नाही. अगं मी सगळं काम व्यवस्थित करूनही असं का झालं मला नाही कळलं. तेव्हा ती म्हणते की चुकून तू दुसरे पेपर्स वगैरे ठेवलंस, असं काही केलंयस का? तेव्हा तो म्हणतो की नाही, असं मी काहीच केलं नाही, मी सगळं दोन दोनदा चेक केलं होतं आणि त्यानंतरच सगळं काम दिलेलं आहे, असं कसं होऊ शकतं माझ्या बाबतीत?
तेव्हा ती म्हणते की हे बघ, तू शांत हो, काही काळजी करण्याची गरज नाही आहे, सगळं व्यवस्थित होईल. एक काम करूया आपण, ते सगळं चेक करून बघूया का नेमकं काय आहे ते. तेव्हा तिलाही जरासं संशयाची पाल चुकचुकायला लागते. ती म्हणते की बहुतेक काहीतरी चुकीचं आहे. तर इथे पौर्णिमाला मानसी हाताला धरून बाजूला आणते आणि म्हणते की हे काय चाललंय सगळं तुझं, हे सगळं तू मुद्दाम करतेस ना, मला सांग. तेव्हा आता पौर्णिमा म्हणते की हे बघ मनू, मला काही मुद्दाम करण्याची अजिबातच गरज नाही आहे. तेव्हा पौर्णिमाला ती म्हणते की नसं नाही गं, खरं बघायला गेलं तर तू हे सगळं मुद्दाम करतेस अथर्वला खाली पडण्यासाठी, बरोबर ना? मला मगाशी तुझे चेहरे दिसत होते, तू जे काही हावभाव करत होतीस ते. तेव्हा आता पौर्णिमा म्हणते की एक गोष्ट चांगली लक्षात ठेवायची, तुझ्या अथर्वला जसं तोंडावर पडलंय ना तसं तुला पडायलाही कमी पडणार नाही, लक्षात ठेव. हे बघ, आणि जे काही काम आहे ना ते अथर्वने चुकीचं केलं आहे तर त्यात तू आम्हाला कशाला बोलून दाखवतेस, आम्ही तर तुझं काही वाईट केलेलं नव्हतं. आणि हो, मला चॅलेंज देण्याच्या अगोदर एक गोष्ट पूर्णपणे लक्षात ठेवत जा, मग मला काही बोलत जा. मानसी म्हणते की हे बघ, तू जे काही केलेस त्याचा तुझा चेहरा तर मी लवकरच पाडणार आहे आणि मला तर वाटतंय की मुद्दामच तू ते सगळे पेपर चेक केलेस ना आणि तू चेंज केलेस. पण एक गोष्ट लक्षात ठेव पौर्णिमा, काही झालं तरी लवकरात लवकर तुझा हा पर्दाफाश केल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या अथर्वाला डिवचला आहेस, तो खरा आहे मला चांगलंच माहिती आहे, म्हणूनच मी तुला चॅलेंज करते की लवकरात लवकर अथर्वचं जे खरं आहे ते त्याच्यासमोर येणारच. तेव्हा ती हात बाजूला करून म्हणते की बस, तुझं चॅलेंज वगैरे बंद कर आणि निघ इथून. नंतर अथर्वला भूमीत म्हणते की हे बघ, मला कळतंय की या सगळ्यामुळे तुला त्रास झाला आहे आणि आकाशलाही त्रास झाला आहे, पण हे रिलेशनशिप तितकंच हेल्दी आहे. आणि ती म्हणते की ठीक आहे, तुला वाटतंय ना की तू काहीही चूक केलेली नाही आहेस, मग कशाला घाबरायचं आहे, चल आपण बघूया तुझे जे पेपर्स आहेत ते तेच आहेत की बदलले गेलेत चुकून. तेव्हा अथर्व म्हणतो की हो हो चालेल, मी बघतो. तितक्या तिथे अभिजित येतो आणि म्हणतो की काय चाललंय तुमचं, अरे जाऊ दे ना अथर्व, असं काय करतोयस तू, अरे आता झालं ते झालं, मी सगळं करेक्ट केलं आहे ना काम, आता काहीच काळजी करण्याची गरज नाही. तेव्हा भूमी म्हणते की तसं नाही अभिजित सर, काय ना त्याला त्याच्या कामाची क्लॅरिटी होती, मग हे कसं झालं हे त्याला पण कळलंच पाहिजे ना, म्हणूनच मी म्हटलं की तू जाऊन बघ काय आहे ते. तेव्हा लगेच अभिजित म्हणतो की तसं नाही, उगीच कशाला या गोष्टींमध्ये अडकून राहायचं ना. त्यानंतर मग अभिजितला पाहिल्यानंतर तिथे मानसी येते आणि पौर्णिमा देखील येते. त्याच वेळेला सगळे जमलेले असताना तिथे भूमी म्हणते की काहीच काळजीचं कारण नाही आहे, अथर्व खरं बोलतो असंच मला वाटतंय. तेव्हा आता अभिजित आणि पौर्णिमा येतात आणि दोघेही म्हणतात की अरे जाऊ देत ना, जे झालं ते झालं, तुम्ही उगीचच त्या गोष्टीवर कशाला बोलताय, जे घडून गेलं आहे ते जाऊ देत ना. त्याच वेळेला पौर्णिमा म्हणते की हो, मलाही असंच वाटतंय की अभिजितनं सगळं सॉर्ट केलं आहे ना, मग उगीचच कशाला काळजी करायची, सगळं व्यवस्थित होईल अथर्व, अरे तू अजिबात काळजी करू नकोस आणि तुझ्या कामाची ही पहिलीच वेळ होती म्हणूनच तू कशाला इतकी काळजी करतो, सगळं होईल हळूहळू व्यवस्थित.
तेव्हा आता भूमी म्हणते की नाही, तो इतकं म्हणतोय ना की त्याने बरोबर केलं सगळं, मग कशाला उगीचच आपण या सगळ्याचं गिल्ट त्याला द्यायचं आहे. ठीक आहे, तुम्ही सगळेजण शांत व्हा, त्याला जी काही पडताळणी करायची आहे ते करून घेऊन दे, जा अथर्व, तुला बघायचं आहे ते तू बघू शकतोस. नंतर मग आता अभिजित म्हणायला लागतो की ही भूमी इतकी चिकट आहे ना, ही स्वतःचा पॉईंट कधी सोडत नाही, हिचा हा स्वभाव कधी जाणार आहे काय माहिती. त्यानंतर मग भूमी म्हणते की मी अथर्वच्या बाजूने आहे, कारण अथर्व खोटं बोलत नाही इतकं मला कळतंय आणि कोणाची नजर काय हे आपल्याला चांगलंच समजतं. त्यानंतर आता अभिजित म्हणतो की हे बघ अथर्व, इथे बस भावा, मला माहिती आहे तुला सगळ्यामुळे खूप वाईट वाटलं आहे, पण प्लीज असं वाईट वगैरे वाटून घेऊ नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. अरे अशी सुरुवात आहे तुझी, सगळी कामं होतील व्यवस्थित, काहीच काळजीचं कारण नाही. बरं एक काम कर, आता मी तुला बाहेर घेऊन जातो, हरकत नाही, आत्ता काम हळूहळू खराब झालं आहे तर चांगलं होईल, आणि हो मी तुला गायडन्स देईन, नो प्रॉब्लेम, मी सगळं शिकवेन तुला. तेव्हा आता अथर्व नाही म्हटल्यावर ती मानसी ओरडून म्हणते की एकदा कळत नाही आहे का ताई की त्याला नाही जायचं आहे बाहेर. मग आता तिथून अभिजित पौर्णिमा निघून जातात. त्याच वेळेला आता अभिजित म्हणतो की ठीक आहे, या अथर्वने पुन्हा माझं ऐकलं नाही, हरकत नाही, हा अथर्व माझं नक्की ना नक्की कधीतरी ऐकेलच. तेव्हा लगेच पौर्णिमा म्हणते की हो, अशा काही गोष्टी घडत राहिल्या ना की तो अभिजित बरोबर अथर्व तुमच्या जाळ्यात येणार, काहीच काळजी करण्याची गरज नाही. असे एकावर एक गोष्टी घडत गेल्या की तो बरोबर तुमच्या इन्फ्लुएन्सखाली येणार, असं म्हणून दोघेही खुश असतात. तर इथे भूमीला नीलांबरीचा फोन येतो आणि नीलांबरी म्हणत असते की भूमी बाळा, मला जरा तुझ्याशी बोलायचं होतं लग्नाबद्दल, तू काय विचार केलास भानुशालींबद्दल? तेव्हा भूमी म्हणते की आई, मला जरा आत्ता सध्या या गोष्टीवर बोलायचं नाही आहे आणि या गोष्टीची घाई कशाला, जाऊ देत ना, या लग्नाच्या गोष्टीवर आपण नंतरच बोलूया. नीलांबरी म्हणते की आता या मुलीचं मी काय करू, मला तरी वाटतंय की ही जना वर्मावरच घाव घालायला पाहिजे, त्याशिवाय हिला काही समजणार नाही की काय करायचं आहे आणि काय नाही ते. तेव्हा ती म्हणते की ठीक आहे बघ, आता तू तुझ्या हिशोबाने विचार करतेस हरकत नाही, पण पुढे बाबांचाही विचार कर ना, बाबाही काय विचार करतील याचाही विचार कर. आता मी त्यांना सांगितलं नाही की तुला भानुशालींचं स्थळ आलं आहे वगैरे काही, पण एक गोष्ट विचार कर की जर त्यांना समजलं तुला स्थळ आले आणि तू नकार दिलास तर त्यांना किती वाईट वाटेल. दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची ही की दोन्ही बहिणींची लग्न झाली आणि अजून तुझं लग्न झालं नाही, याचा वाईट तर त्यांना वाटणारच ना. म्हणूनच मी म्हणते की सध्या तरी तू या गोष्टीवर विचार करावास असंच मला वाटतंय. काही झालं तरीही ते बाबा आहेत गं तुझे, तुझ्या लग्नाचा विचार हा त्यांच्या डोक्यात असणारच ना. भानुशालींसारखंच चांगलं स्थळ तुला येणार नाही परत. म्हणून म्हणते की तू लवकरात लवकर तुझ्या लग्नाचा विचार कर, जेणेकरून तू सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे पुढे करू शकशील. आणि या जॉबचं तर काय जाऊ देत, पुढे काय करायचं ते आपण बघूया ना. तेव्हा भूमी म्हणते की आई, पण इतकी घाई कशाला आहे मी म्हणते तुला. तेव्हा नीलांबरी म्हणते की गं घाई कशाला असं का म्हणतेस तू, इतकं चांगलं स्थळ हातचं जाऊन द्यायचं कशाला मी म्हणते, म्हणूनच तर मी तुला समजावत आहे ना.
तेव्हा असं म्हणून मुद्दामच ती भूमीला आतमध्ये घोळ्यात घेण्याचा प्रयत्न करू लागते आणि त्यानंतर भूमी म्हणते की आई, आपण या सगळ्यावर नंतर बोलूया आणि ते फोन ठेवते. आकाश सगळ्या गोष्टीचा रूममध्ये आता विचार करत बसलेला असतो. तितक्यात भूमी त्याच्यासाठी दूध घेऊन येते आणि म्हणते की आकाश, हे घे दूध. आणि ती त्याला दुधाचा ग्लास देत असते तेव्हा आकाशचं ते दूध प्यायचं मन करत नसतं. तेव्हा भूमी म्हणते की हे बघ, मला कळतंय तुझ्या मनात सध्या काय गोंधळ चालू आहे ते. तू हाच विचार करतोयस ना की सगळं कसं होणार आहे ते, आणि आकाशला वाईट वाटतंय ना की अथर्वाला तो बोललाय. तेव्हा आकाश तिथेच गपचूप उभा असतो, तो काहीच बोलत नाही. नंतर मग आता पुढे भूमी म्हणते की मला सगळं कळतंय की तुला जो काही त्रास होतोय तो, पण आपण काय करणार, याच्यावर आता एकच तोडगा काढला पाहिजे, थांब. तेव्हा आता लगेच पुढे भूमी मानसी अथर्व आतमध्ये या असं म्हणून दोघांना बोलवते. दोघेही चेहरे पाडून आतमध्ये येतात. तेव्हा अथर्व हा आकाशला म्हणतो की आकाश माफ कर, माझ्याकडून ते चुकून झालं खरंच. तेव्हा आकाश म्हणतो की अरे प्लीज असं माफी वगैरे मागू नकोस, खरं तर माझंच खूप चुकलं, मी तुला असं पटकन बोलायला नको हवं होतं, माझ्या बोलण्यामुळे तुला खूप हर्ट झालं असेल ना, I am very sorry Atharva. तेव्हा अथर्व म्हणतो की आकाश प्लीज असं सॉरी म्हणू नकोस. दोघेही आता एकमेकांना मिठी मारतात. तेव्हा भूमी म्हणते की चला बस करा, आता मिठी मारा आणि हा पॉईंट इथेच संपवा. तेव्हा मग दोघांनी मिठी मारल्यावर भूमी म्हणते की गुड बॉयज. आता असं म्हटल्यावर मानसी खुश होते आणि मानसी देखील हळूच आता भूमीला मिठी मारते आणि भूमी देखील खुश होते. भूमी म्हणते की अगं काय हे वेडाबाई. नंतर सगळेचजण आता हॅप्पी झालेले असतात. भूमीने फायनली अथर्व आणि आकाशमधला दुरावा हा मिटवलेला असतो. नंतर आकाश म्हणतो की खरंच भूमी, हे सगळं ना फक्त तूच करू शकतेस, कारण हे सगळं आम्हाला कुणालाही न जमण्यासारखं आहे आणि आमच्या दोघांमधला हा दुरावा फक्त तूच मिटवू शकत होतीस. खरंच भूमी, तू असशील ना तरी घरामध्ये कसलेही गैरसमज किंवा वाद होणार नाहीत. भूमी म्हणते की हो, एखादा रिलेशनशिप हेल्दी असतं याचा अर्थ तेच की एकमेकांच्या दुःखामध्ये एकमेकांना सहभागी करावं, तसंच एकमेकांच्या सुखात देखील एकमेकांना सहभागी करावं. तर हे सगळं पौर्णिमा बघते आणि पौर्णिमाला या सगळ्याचा खूपच राग येतो. आकाश म्हणतो की भूमी, फक्त तुझ्यामुळे हे सगळं आम्हाला शक्य झालं आहे बरं का. असं म्हटल्यानंतर आता भूमी म्हणते की हो आकाश, असं काहीही नाही आहे हा. तेव्हा इथे पौर्णिमा विचार करू लागते की हो, या भूमीमुळेच हे सगळं होतं आहे ना, तर या भूमीलाच या घराच्या बाहेर लवकरात लवकर काढलं पाहिजे, असं सगळं आता ती म्हणायला लागते. नंतर अभिजित आणि पौर्णिमा बाहेर उभे असतात आणि इथे या सगळ्यांची अशा प्रकारे गट्टी जमल्यामुळे त्यांचा चांगला जळफळाट व्हायला सुरुवात झालेली असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की इकडे पौर्णिमा म्हणत असते की नक्कीच काहीतरी यांच्याबद्दल विचार केला पाहिजे, तेव्हा या भूमीला बाहेर काढली पाहिजे. आकाश आता रूममध्ये येतो आणि त्या क्लिनिंगवाल्या दादाला म्हणतो की हे बघा, सगळं काही व्यवस्थित केलेलं आहे ना, कधीही वेदांगी इकडे पोहोचू शकते आणि समोरचा AC बघा, त्याचं ना कूलिंग जरा व्यवस्थित होत नाही आहे, ते थोडं बघा, आणि हो इकडचे पडदे वगैरे सगळं व्यवस्थित लावलेत का ते बघा. तेव्हा दोघंही म्हणतात की हो साहेब, सगळं व्यवस्थित झालेलं आहे, काहीच काळजी करण्याचं कारण नाही. तितक्यात तिकडे भूमी येते आणि भूमी म्हणते की आकाश, हे बघ, हा पाण्याचा तांब्या आहे, मी इथे ठेवून देते. आणि ती पाण्याचा ग्लासेस वगैरे सगळं तिकडे ठेवते आणि तितक्यात ग्लास खाली पडतो आणि भूमी घाबरून आकाशला मिठी मारते. आता आकाशला ते सगळं पाहून खूपच बरं वाटलेलं असतं आणि तो बघतो आणि म्हणतो की भूमी काय झालं? आणि भूमी त्याच्या आवाजाने पटकन बाजूला होते. भूमीचे डोळे अगदी बंद असतात, भूमीचं लक्ष कशातही नसतं आणि तितक्यातच आकाशचा आवाज झाल्याने ती पटकन बाजूला होते आणि दोघेही आता एकमेकांकडे बघत असतात. भूमी आता आकाशच्या हळूहळू प्रेमात पडत चाललेली असते. तितक्यात तिथे वेदांगी येते आणि म्हणते की सॉरी, मी चुकीच्या वेळेत आले का? तितक्यातच आता भूमीला तो म्हणतो की अगं हे काय बोलतेस काय, अगं मगाशी तिथे घाबरली ती म्हणून ती पटकन जवळ आली. तेव्हा वेदांगी म्हणते की खरंच तुझी मैत्रीण नाही खरंच खूपच हळवी आहे, म्हणूनच तर मला ती खूपच आवडते, असं आकाश तिला म्हणतो. आणि भूमी त्याच वेळेला आता आकाशच्या त्या बोलण्याकडे पाहतच राहते. च्या भागामध्ये आता इथे वेदांगी आकाशला म्हणत असते की मी तुझ्याच रूममध्ये राहणार आहे आणि दोघे एकाच रूममध्ये असतात आणि आकाशला पटकनच वेदांगी खरंच मला तू खूप आवडतोस, I love you असं बोलून मोकळी होते. आणि हे ऐकल्यानंतर आता आकाश हा वेदांगीकडे बघतच राहिलेला असतो आणि भूमीला या सगळ्याचा खूपच चीड येत असते. तिने I love you बोलल्यावर भूमीचा राग आता खूपच आलेला असतो. नंतर इथे तांडेल जो असतो तो त्याच्या माणसाला सांगतो की काळजी करू नको, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा तांडेलचा माणूस म्हणतो की सगळ्यात पहिले तर रागिनी आणि अभिजितला मारायचं आहे. तेव्हा तो म्हणतो की त्यांचा तर गेम करायचाच आहे, त्याच्या अगोदर ते जिथे मुलगी जिने मला बघितलं भूमी, तिचा गेम करायचा आहे. आता अशा प्रकारे तांडेलने त्याच्या पोराला भूमीला मारण्याची सुपारी दिलेली असते आणि भूमीचा जीव आता पूर्णपणे धोक्यामध्ये असतो. तर निलांबरी इथे भानुशालीला म्हणते की बघा, मी तर माझं काम केलं आहे, आता तुमच्या बाजूने काहीतरी जोरदार प्रयत्न करा आणि भूमीला तुमच्या प्रेमामध्ये पाडून घ्या. आणि आता तो भूमीला प्रपोज करतो. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.